हत्तींच्या एका कळपानं दुचाकीस्वारांवर हल्ला केल्याची ही घटना कॅमेऱ्यात कैद झाली. केरळमधील त्रिशूर जिल्ह्यातील अथिरापिली मलक्कापरा परिसरात ही घटना घडली. घटनेवेळी हे दुचाकीस्वार तामिळनाडूच्या वालपराईमधून येत असल्याची माहिती मिळाली आहे. मात्र प्रवासादरम्यान अचानक हत्तींच्या कळपानं केलेल्या या हल्ल्यामुळं दुचाकीस्वार भांबावून गेले. या दुचाकीस्वारांना कोणतीच इजा झाली नाही, मात्र ते प्रचंड घाबरले होते. दुचाकीस्वार वाचले, मात्र हत्तींच्या कळपानं दुचाकींचं मोठ्या प्रमाणात नुकसान केलंय.